हां, आलं ना आता ते अधिकरण भज्य होय पूज्य होय. हां बघा, अधिकरण भजे होय पूज्य होय म्हणजे आज जडापेक्षा चेतन थोर. आज तुम्हाला साधक आहे समोर, भजन घालायचं असेल तर तुम्ही त्यांना घालू शकता. पूजन कशाचं करायचंय? त्यांच्या गुणाची आपण स्वीकारायचंय, निमित्त मानायचंय, आदर करायचा आहे. भज्य होय पूज्य होय म्हणजे फक्त खाऊच घालायचं आणि शुगर वाढवायची, बीपी वाढवायची आणि बाबाला मारून टाकायचं असं नाही. जेवढं गरजेचं तेवढं देणं. पूजन करणं म्हणजे काय? त्यांच्याकडून जे ज्ञान आहे ते आपण स्वीकारणं आणि ते कृतीत आणणं, त्याला पूजन म्हणतात. तुमच्या डोक्यात पूजन एकच आहे, पैशानी पूजन, नोटांचं पूजन, अष्टांग पूजन. पूजन हे द्रव्याचं नसतं, पूजन हे गुणानी गुणाचं स्वीकारण्याचं असतं. दत्तात्रय प्रभूंनी 24 गुरु काय केले? त्यांनी गुण स्वीकारले. मी जे सांगितले त्या अनुषंगाने पॉझिटिव्ह विचार करून गुण घ्यायचं, हेच पूजन असतं. ते तुमच्या डोक्यात उतरलं, त्यावरती चालायला सुरुवात केली, हेच पूजन असतं. उलट द्रव्याने जर पूजन देवाचं अपेक्षित असतं तर देव म्हणतात द्रव्य अस्तित्व माझे, द्रव्याने तर अस्तित्व माझं निर्माण होतं. आणि द्रव्य आणि चेतन धर्मावरून त्याला घालवतो. पक्षकार काय म्हणतात? स्त्रीला पुरुष आणि पुरुषाला स्त्री हा जो विकार आहे किंवा हा विषय आहे, ही तर एक प्रोसेस आहे. एका मिनिटात, एका दिवसात, एका ठिकाणी होतं का? त्याला लय वेळ लागतो. द्रव्याने लगेच गेला म्हटले, पैसे खिशात येताच मनुष्य जातो, कारण द्रव्यात सारं येतं. म्हणून द्रव्याचं पूजन परमेश्वराला अपेक्षित नाही आहे आणि परमेश्वराने ते सांगितलेलं नाही आहे, पण तुमच्या डोक्यात ते घुसवलं आहे. आणि म्हणून प्रत्येकाला ज्याला गरज आहे त्याला नक्की द्या, परंतु गरज ओळखून द्या. कालचा विषय तोच आहे, गरज ओळखून द्या. ज्याच्याकडे अगोदरच आहे, बरं आमच्याकडं खिशात अगोदरच 1000 रुपये आहे, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही पूजन घ्यायलाच नाही पाहिजे. संपलं का मग पूजन घ्यायचं, कारण 1000 रुपये भरपूर झाले आजच्या जीवन काळात कुठे जाण्या येण्यासाठी. आणि जेवणाचं तर परमेश्वराने पात्र दिलेलं आहे, कुठे बी 2 घरं मागितले तर भेटून जातं, त्याच्यामुळे पैशाची आवश्यकता नाही. आणि आजारी पडलं तर आज गव्हर्नमेंटनी तर भरपूर व्यवस्था केलेली आहे. आणि परमेश्वराच्या निष्ठेवरती निघाल तर परमेश्वर म्हटलं कोण उभं करील, कोणाला उभं करील सांगता येत नाही. देव छिन्नस्थळीवरती बसलेले असतात, पहाटेची वेळ सकाळची वेळ असते आणि ती बाई येते बघा दररोज पाणी भरायला, तिला वेध होतो आणि ती पाण्यातच चालायला लागते. पाण्यात चालायला लागलं सर्वांना आश्चर्य होतं, सारी गर्दी होते. देव म्हणतात जो माझ्याकडे यायला सुरुवात करील कोणती शक्ती येऊन काय मदत करील सांगता येत नाही. म्हटलं मला सांगायची गरज नाही, या अनंत शक्ती ज्या आहे 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवतेला काम काय, तुमच्यासाठी तर कामाला लावलंय, ती सिक्युरिटी तुम्हाला आहे, परंतु ती निष्ठा असली पाहिजे. त्याच्यामुळे देवाच्या निष्ठेवरती जेव्हा निघाल ना कुठेही कमी पडणार नाही, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. परंतु तुमची देवावरती निष्ठाच नाही, भावच नाही, काय होईल काय होईल काय होईल काय होईल. देवाने सांगितलं आता मरतं चांग काय होणार आहे.
मरणार, याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे? आणि मरणानंतर तर परत नवीन जन्म आहे, नवीन पाठ, नवीन दिवस, नवीन लोक, नवीन मजा. मरणाला काय घाबरायचं? जो अनुसरणाला घाबरतो तो मरणाला घाबरतो, जो मरणाला घाबरतो तो अनुसरणाला घाबरतो. अनुसरण हे मरण आहे, म्हणून मी सांगत राहतो अनुसरण हे मरण आहे. त्याच्यामुळं काय सांगितलंय, कशाच्या अनुषंगाने सांगितले समजून घ्या. आणि चुकीच्या बाजूनी चाललंय म्हणून सारे प्रॉब्लेम आहे, सारे अडचणी आहे. बरं, धर्मातला पैसा आहे, धर्मात येतोय का? तुम्ही धर्माच्या अनुषंगाने दिला, आमच्या ठिकाणी आला म्हणजे धर्माचा पैसा आहे ना, पण धर्मात यायला पाहिजे ना. मग आम्ही काय करायला पाहिजे? शाळा खोलल्या पाहिजे, संस्कार किंवा हॉस्पिटल, ग्रंथालय, भक्तनिवास असं सारं खोललं पाहिजे. ते काहीच खोललं जात नाही. अहो मग प्रवास करायला नको का? जायला यायला गाड्या नको का? तुम्ही गाड्यामध्ये फिरायचं ना, आम्ही काय पायी पायी फिरायचं का? ही देवकृपा आहे पावडे साहेब. अहो मग देवकृपा आहे, तुम्ही देतात मग आम्ही घेतो. तुमच्या का मानगुट्या धरत्या का, गच्ची धरली का? तुम्हाला फक्त आव्हान करतो म्हटले, अरे देव भेटेल, देव भेटेल, द्या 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 द्या. आणि कोणालाही नाही देत. ती बी आयडिया आहे, कोणाला नाही काढता येत. चला दंडोत.